तर काही ताई आहेत, या ताईंना काय वाटतंय, ताईंच्या काय व्यथा आहेत, ताईंचं काय म्हणणं आहे, इथले कुठले प्रश्न सुटले नाहीत. ताई नमस्कार. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, कोण आहेत खासदार?
आता कोण होते काय सांगायचं?
माहीत नाही खासदार कोण होतं. खासदार अमोल कोल्हे. हा शा
अमोल कोल्हे दादा होणार आता, व्हायला पाहिजे परत तेच.
अमोल कोल्हे व्हायला पाहिजे का बरं? अमोल कोल्हेच पुन्हा का हवेत?
तर येऊ द्या परत, हा एक सगळ्यांची इच्छा, तर काय आपल्याला कसं काय आपण सांगा.
इतरांची इच्छा म्हणून तुमची इच्छा.
हा, हेच म्हणायचं.
शिवाजी आढळराव आता पुन्हा त्यांच्या समोर असणार आहेत,
हा, छान आहे, चांगले ना मग.
काय परिस्थिती पाहायला मिळेल? मग आढळराव की कोल्हे?
आढळराव.
आढळराव.
बदललं पाहिजे.
अगोदर म्हणले कोल्हे.
नाही, बदललं पाहिजे ना कोणीतरी, सगळं बदललं ना.
अच्छा, बदललं पाहिजे.
नाही तर हे काय चाललंय असाच जमाना रस्त्यावर सगळा.
आता तुम्ही रस्त्यावर भाजीपाला विकताय, काय काय अडचणी आहेत?
दिवस आले तसे आम्हाला, तसे दिवस आले तर रस्त्यावर बसायचे. आता ते खासदार आहे, आमदार आहे, त्यांनी बी करायला पाहिजे ना थोडीफार प्रश्न सोडवले पाहिजे का नाही?
प्रश्न सोडवले पाहिजे. नक्कीच प्रश्न सोडवायला पाहिजेत. ताईंचं म्हणणं अतिशय बरोबर आहे. मावशी काय सांगाल, खासदार कोण हवा, आढळराव की कोल्हे?
तुम्हाला नमस्कार करते पहिला.
हा नमस्कार.
हो, आता खासदार आपल्याला अमोल कोल्हेच पाहिजेत.
कोल्हे साहेब पाहिजेत.
हो, कारण त्यांनी प्रगती केलेली आहे. आपल्या जरी माझ्या स्वतःची नाही झाली तरी बाकीकडे केलेली आहे. गाडा बैल चालू केलाय, कांद्याविषयी त्यांनी तिकडं मांडलं. तर हे भाजप सरकार आलंच नाही पाहिजे, त्याचा फार बिमोड झाला पाहिजे. शेतकऱ्यांचं वाटोळच केलेलं आहे. कांदा दोन वर्ष पिकवला, पाच लाखाला गेले खड्ड्यात, यंदा कांदा नाही लावला. त्याच्यामुळं अमोल कोल्हे आलेच पाहिजेत. मी शेरकरांच्या गावची आहे बरं का, थोरली.
शिरोलीच्या गावचे ना, ठीक आहे, काय अडचण नाही.
हा
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, ते दहा वर्ष पदावर आहेत.
हा
मोदींचं कामकाज कसं आहे?
त्यांचं कामकाज आता ज्यांना मिळतंय ना, हे राशन मिळते फुकाट, ते वास मारे तेल गटका गुटकं, ते म्हणजे चांगले फुकट, त्यांना आई तर काय सवय लागलेली. तर ते काही चांगलं नाही. सिलेंडर गॅस केवढ्याला होता, तो किती महाग झालाय, शेतकऱ्याला परवडतो का तो? ते काय नाही, ते इकडून म्हशीचा मूत म्हशीलाच पाहिजे होतोय मोदी, पण ते लोकांच्या ध्यानात येत नाही. गरीबाला लय खाजे, मोदी चांगला, मोदी चांगला. मोदीनं काय केले, दोन हजार रुपये लावित होते, त्यांना मिळतात, त्यांना गोड येत, आई तर खायची हरामाचं खायची सवय लागली. ते मिळायला नाही पाहिजे, तो आपलंच घेतो ना आपल्यालाच देतो, काय फायदा नाही मोदीचा नाही कोणताच नाही.
तर मला सांगा, तुमच्या शिरोलीचे सत्यशील शेरकर आता शरद पवारांच्या जवळ चाललेत, ते विधानसभा लढण्याची शक्यता आहे.
हो
शेरकरांनी आमदार व्हावं?
हो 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 शेरकर म्हणजे चोवीस कॅरेटची. शेठ बाबांनी पण तशी प्रगती चांगली केलेली आहे. आता माझं जर काय कोणी साखर कारखान्यात पण कामाला नाहीये, पण त्यांनी गोरगरिबांचं किती जाका आंबेगाव जुन्नर तालुक्यात
शेठ बाबांनी सत्यशील शेरकरांचं काय?
शेठ शेठ बाबाचंच हस्तक उचललंय ना सत्यशील दादांनी, चांगलं काम आहे त्यांचंही पण.
चोवीस कॅरेट सोनं.
हो, सोन्याचं आहे ना, सोन्याचे. शेठ बाबा चोवीस कॅरेट होते आणि सत्यशील दादा सुद्धा चोवीस कॅरेटच आहे.
कारखाना व्यवस्थित चालवतात का?
चांगला चालतोय, चांगला चालतोय. आमचा ऊस जातो ना कारखान्याला.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
तालुक्याचे आमदार आता ते अतुल बेनके.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम मला माहित नाही. मी खरी पंजाची आहे. कोणची आहे मी? आतापर्यंत पंजाची होते, काँग्रेस, पण आता मी शिवसेनेक झुकली.
काँग्रेस. कुठली शिवसेना?
शिवसेना आपले उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे.
अच्छा, बाळासाहेब ठाकरे.
हो,
मग आता बाळासाहेब ठाकरेंवर हक्क एकनाथ शिंदे पण सांगतात.
ते असंच केलं ना, गद्दारी केली ना, कोके घेऊन पळाला तिकडं, सगळं फोडलं ते आमदार खासदार. मग बस म्हणा आता लोळत तो हिंडत आहे हेलिकॉप्टर मध्ये आणि शेतकरी मरतोय, काय फायदा नाही त्यांचा.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या पाच वर्षाच्या कामावर समाधानी आहे का?
समाधानी आहे, आहे समाधानी आहे, समाधानी आहे.
बेनकेंचं काम चांगलं आहे.
हो, चांगले चांगले चांगले.
आता शेरकर आमदार झाले पाहिजे.
हो, झालेच पाहिजेत.
बेनकेंचंही काम चांगलं आणि शेरकरही आमदार झाले पाहिजे.
चांगलं आहे, झालेच पाहिजेत ना, त्यांना संधी नको का?
म्हणजे बेनकेंनी बेनकेंनी काय शेरकरांना पाठिंबा द्यायचा?
पाठिंबा दिलाच पाहिजे ना. ते एका एका ताटात जेवणार आहे मी, त्यांना स्वतः बघते, सत्य शिल्लाई बघते ना, अतुललाई बघते मी, मस्त फिरताना बघते,
कुठं पाहिलं? नाही, एका ताटात जेवताना कुठं पाहिलं?
हॉटेलला बघते ना मी.
हो का?
हो,
आता आशाताई बुचके, शरद सोनवणे हे सुद्धा पुन्हा निवडणुकीला सामोरे जाण्याची शक्यता आहे.
हा,
मग शेरकर, बेनके, सोनवणे, बुचके असा चौरंगी सामना झाला तर
मी शेरकरांच्याच पाठीशी उभी राहील. मला त्या गावात राहायचंय. मी प्रेमाने नाही घाबरत नाही, प्रेम आहे ते माझं, प्रेमाने राहायचंय त्यांच्या मागे.
तुम्ही त्यांना घाबरता? सत्यशील शेरकर कारखाना अशा पद्धतीनं चालवेल का? शेठबाबा अण्णांच्या मृत्यूनंतर काय होईल असे सगळ्यांना भीती वाटत होती.
आता पहिलं आहे ना, मत्स्य गाड्यावाला म्हणत होते मीठ येईल मीठ येईल, पण त्याच्यातून साखरच आली. आणि जे मीठ येईल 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 म्हणत होते तेच कारखान्यात आता तोंड खूप सायला आल्यात. पण बोलायचं नाही, बोलते पण मी त्यांना, मी घाबरत नाही बोलायला.
कोण तोंड खुपसायले?
आले ते झालेत ना आता काय संचालक बोलणार आहे तेव्हा आम्ही प्रचार करायचा ना शेठबाबाच्या काळात, म्हणलं ते तुमचा पंजा आहे तो असाच गळून गडाळ का पायात घालणार होते का? पण आता जाऊ द्या, गाड्या शरद तसं शरद पवारांनी पण चांगलं केले, गोरगरिबांना सूट माफ दिलेली आहे, म्हणजे त्यांचंही काम चांगलं आहे शरद पवारांचं.
आता पवार साहेब आणि त्यांचे पुतणे अजित पवार विभक्त झाले.
हा, हो,
काकाचं चुकलं असेल का पुतण्याचं?
आता पुतण्याचंच चुकलंय, त्याच्यावर झाला बोज, त्यांनी केली गद्दारी, ते जिरवायसाठी गेल्या भाजपमध्ये, भाजप पाठीशी त्यांना घालतं. एक काय भाजप त्याच्यावर अशी लबाडी नाही का? हे सरकार येऊ द्या मग त्यांना विचारू भाजपवाल्यांना, काय लावी द्यात, काय मागे लावी द्यात, ईडी ईडी, हा ती ईडी ईडी वाला चालवतो त्यांना, त्यांच्याविषयी कसे बोलत होते माग, आणि आता ईडी वाला गेला का ईडी त्यांची झाकून गेली.
ईडी ईडी जे तिकडे गेले का पावन झाले.
हा, तिकडे गेले, हा, गेले गेले. जिकडे ज्याचं वशिला त्याचा कुत्रू काशीला, ज्याच्यावर बुजबुज झाली तो पळतो ईडी का तिकडं त्यांच्या का दादाकड.
भाजपमध्ये.
आता तुम्ही म्हणाले बाबा कोल्हे साहेब निवडून आले पाहिजे, आले पाहिजे असं गृहीत धरू का?
हा, शंभर टक्के येणारच ते. बोला
ऐका ना, निवडून आले पाहिजे, पण त्यांनी प्रश्न कुठले सोडवले कोल्हेंनी?
कोणी त्यांनी कोल्यांनी आता बैलगाडा किती दिवस चालवत आता काय मी आ- तुमचं नेहमी बघते, मी रोज बघते बातम्यांना, रोज रोज बार जास्त वेळ बघ.
अच्छा, विघ्नहर टाइम्स पाहता, मग आमच्याबद्दल काय सूचना?
आ, तुमचं काय चुकलं नाही, तुमचं काम चांगलं आहे. काय म्हणतात का त्यांनी केले कोणी आढळरावनी बैलगाडा चालू केला, कुठं भिजत गोंगडं ठेवलं होतं आढळरावनी. पण ज्या काळात ज्या काळात अमोल कोल्हे गेले त्यांनी लगेच बैलगाडा, तर मला बैल नाही पण जे गाडीवाले ते तर समाधानी आहेत का नाही? मग त्यांचा दुवा लागणारच आहे. कोल्हेच येणार, कोल्हेच येणार
म्हणजे कोल्हेच विजय होणार. मावशी ठाम आहेत की या विभागाचे खासदार अमोल कोल्हे होणार.
शंभर टक्के.
मावशी म्हणतात शंभर टक्के. शेवटी ठीक आहे, आता पुढे काय होईल, कोण खासदार होईल माहीत नाही.
नाही येणार, तेच होणार.